मिरजेतील मूकबधिर शाळेत ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलचे मोठ्या थाटात उद्घाटन. ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांच्या हस्ते नूतन शाळेचे उद्घाटन. मिरजेत कैलासवासी रा. वि. भिडे मूकबधिर विद्यालय परिसरात अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचलित गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नव्याने सुरू केलेल्या ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलचे उद्घाटन मिरजेतील ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त लहान मुलांसाठी ही स्कूल पर्वणीच ठरणार आहे. अत्यंत प्रशस्त जागा, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि उत्तम शिक्षणाची जोड आणि अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन असलेल्या व मिरजेतील नव्याने सुरू झालेल्या ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलमध्ये आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मुहूर्तमेढ रोवण्यात आली. या कार्यक्रमासाठी अनेक सन्माननीय अतिथी आणि पालकवर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG आणि UKG हे चार वर्ग बालचमूंसाठी या वर्षांपासून सुरू करण्यात आले आहेत. उद्घाटनासाठी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, निरंजन आवटी, शिवाजी दुर्वे, मोहम्मद मनेर, महादेव नलवडे, गीता नलवडे, स्कूलच्या अध्यक्षा प्रज्ञा आवटी यांच्यासह संपूर्ण आवटी परिवार तसेच सुरेशबापू आवटी युवा मंचचे सर्व कार्यकर्ते, पालकवर्ग तसेच सन्माननीय अतिथीगण यावेळी उपस्थित होते.
आज आपण मिरजमध्ये अपंग पुनर्वसन संस्थेच्या संचलित bright future international school pre school याचा आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन केलेलं आहे. मला खात्री आहे की मिरजेतील अतिशय अत्याधुनिक डिजिटल लॅब असणारी ही स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये आपण प्ले ग्रुप ते सिनियर KGपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे इंग्लिश मिडियम CBSE पॅटर्नचे ॲडमिशन घेतो आहे. यामध्ये आपण स्पेशलायझेशनमध्ये आपलं ॲटोटोरियम रूम आपण इथं केलेला आहे. परत जुन्या पद्धतीनं गुरुकुल ज्या पद्धतीनं शिक्षण होतं ती एक थीम ह्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं स्केटिंग असेल, फोनिक्स असेल, विविध जे जे काही विद्यार्थ्यांना देता येईल हे देण्याचा प्रयत्न करून आपण सुसज्ज असं हे इंटरनॅशनल स्कूल चालू केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या जवळ अपंग पुनर्वसन संस्थेचं जे विद्यालयाचं कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये ही शाळा चालू केलेली आहे. तरी सर्वांनी याला भेट द्यावी विनंती.